महाविकास आघाडीला पराभूत करून महायुतीच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस निवडून आल्या पाहिजेत म्हणून त्याच्यामध्ये शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील हे कसोशीने प्रयत्न करत आहेत आणि शिवसेनेनं ज्या जागा पूर्वी जिंकलेल्या आहेत आम्ही लढलेल्या आहेत त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री मोदय संघटनात्मक बांधणीसाठी आणि कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी स्वतः मेळावे घेत आहेत त्याच्या नियोजनासाठी मी असेल दीपक भाई केसरकर असतील आमचे सर्व पदाधिकारी असतील कोल्हापूरमध्ये आज आम्ही आलेलो त्याकडे तेरा जे जिंकलेले आहेत ते मला असं वाटतं की आम्हीच जिंकले रायगड आहे रायगड सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये रायगड मला असं वाटतं की मध्ये रायगड नाही आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे मला असं वाटतं रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे आपल्याकडे टाइम टेबल कदाचित सुखर वेगळं आलं असेल परंतु शिरूर आहे मावळ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे त्याच्यानंतर अमरावती आहे त्याच्यानंतर रामटेक आहे त्याच्यानंतर ठाणे आहे कल्याण आहे त्याच्यानंतर कोल्हापूरचे दोन्ही आहेत म्हणजे अह दोन्ही आहेत त्याच्यानंतर पालघर आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आताच्या दौऱ्यामध्ये कुठेही रत्नागिरी रायगड आहे माझ्याकडे बघण्यात आलेलं नाही कोल्हापूरच्या दोन्ही जागा आता शिवसेनेकडेच आहेत त्या शिवसेनेकडे शिवसेनेकडे शिवसेनेकडच्या जागा शिवसेनेनंच लढल्या पाहिजेत असं कार्यकर्ते म्हणून आमचं मत आहे परंतु त्याच्यावर निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही सगळ्यांनी मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत पण जिथं आमचे कॅन्डिडेट निवडून आलेले आहेत आणि जिथं शिवसेनेनं पूर्वी लढलेल्या जागा आहेत तिथे विजय मिळालेला आहे आमच्या सगळ्यांच्या सहकार्यांमुळे त्याच्यामुळे ती जागा शिवसेना लढली पाहिजे असा आमचा आग्रह आहे त्या प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे ना मला वाटलं अजून कुठली तरी जागा मागावी ठरवणार आहेत नेते ठरवणार आहेत कॅल्क्युलेशन कोण करणार तीन नेते करणार आहेत त्या मतदारसंघामध्ये माझा मतदारसंघ येतो त्याच्यामधनं सत्तर हजाराचं मताधिक्य त्यावेळेच्या उमेदवारांना मिळालं माझ्या बाजूला शेखर मेकमांचा मतदारसंघ येतो तिथं बऱ्यापैकी आमच्या सगळ्यांची ताकद आहे तिथं पन्नास हजाराचं मताधिक्य त्यावेळेचा शिवसेनेच्या उमेदवार मिळणार होतो एक मतदारसंघ दीपकभाई केसरकरांचा येतो तिथं जवळजवळ तीस पस्तीस हजाराचं मताधिक्य हे दीपक भाईने दिलेलं होतं मला असं वाटतं की ह्या सगळ्या मतदानाचा विचार नेते मंडळी करतील त्याच्यावर आम्हाला चर्चा करायची काय आवश्यकता असं वाटत नाही आणि त्याच्यामध्ये जे कोणी इच्छुक नाहीत त्यांनी फक्त बोलू नये एवढीच माझी विनंती आहे आणि नेत्यांवर सोडावं जर <coughs> कालची माझ्या बंधुराजांची स्टेटमेंट बघितली त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की नितेश राणेंपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत सगळ्यांची इच्छा असेल तर मी लढेल अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे आजपर्यंत आमच्या युतीमध्ये स्वयंघोषित कोण नाही आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे एकनाथजी शिंदेसाहेब ठरवतील जे देवेंद्रजी ठरवतील जे आदित्यदा ठरवतील ते तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना मान्य करावं लागेल दावा आपण करणार नाही दावा आहेच ना दावा करणार नाही कोणसाहेब दावा आहेच ना शिवसेनेची ती जागा आहे शिवसेनाच लढणार आहे ही आमची भूमिकाच आहे ना पण त्याच्यातनं जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तीन नेते मंडळी घेतील परंतु शिवसेनेचं मत अधिक शिवसेनेचं मतदान हे जर बघितलं तर फार मोठ्या पद्धतीचं आहे आणि ते सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे त्याचा विचार करून तिने नेते निर्णय घेतील राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका